श्री स्वामी समर्थ. घरातील देवपूजा करताना या वीस नियमाचे पालन करायला हवे. ज्या घरात दररोज देवपूजा केली जाते, नित्य देवतांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते, तेथे सुख, समृद्धी आणि सकारात्मक व पवित्र वातावरण नेहमीच असते. दुःख दरिद्र दूर होते. नित्य धूप दीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होतो. घरातील वातावरण शुद्ध राहते. हिंदू पुराणानुसार देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम ठरवले आहेत. या नियमाचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडते. भगवंताची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते. महालक्ष्मीसह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात. एक. तुळशीची पाने अकरा दिवसापर्यंत शिळी होतात होत नसतात. त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करावी. दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे. तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावलेली आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्यांची वात लावावी. तीन. पूजेकरिता कधीही तुटलेली भंगदिवा वापरू नये. तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही. चार. शिव शिवजींना बेलाचे पान आवडतात, त्यांनी ती अर्पण करावी. पाच. पाच. कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्याला स्वच्छतेने देवाला दक्षिणा ही नक्की द्यावी. दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करायचा संकल्प केला पाहिजे. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थातच श्रेष्ठ दान असे. ईश्वर आपल्याला सर्व मनोकामना पूर्ण करेल. सहा. पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्व स्थान असते. पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे. तुकडे झालेले तांदूळ वापरू नये. हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मग ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते. नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरावे. सात. विड्याचे पान देखील पूजेसाठी आवश्यक ठेव ठेवावी. वेलची, लवंग, गुलकंद इत्यादी पानाचे टाकून जर पान तयार केले असेल तर अतिशय उत्तम. पूजेमध्ये मध्यभागी दिवा मधूनच विझू नये याकडे विशेष लक्ष द्यावे. जर तसे झाले तर पूजेमध्ये पूर्ण फळ मिळत नाही. आठ. कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्थान, धूप, दीप, अक्षदा, कुंकू, चंदन, फुले, प्रसाद इत्यादी आमंत्रित करणे आवश्यक आहे. नऊ. भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाचा जल अर्पण करू नये. दहा. पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता याचे काटेकोरपणे पालन करायला हवे. एखाद्याने चप्पल घालून देवाऱ्यात प्रवेश करू नये. चामड्याची कोणतीही वस्तू पूजा अर्चा करताना जवळ बाळगू नये. पूजाघर नेहमी स्वच्छ ठेवायला हवा. म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.